नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण होळीच्या दिवशी करण्यासाठी अगदी सोप्यातले सोपे उपाय सांगणार आहोत, ज्या उपायाने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि लक्ष्मीची प्राप्ती होईल. तर अशातीलच पहिला उपाय आहे, होलिका दहनाच्या दिवशी होलिकेत स्वतःवरून काढलेले उटणे जाळल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. नंबर दोन, घर, दुकान किंवा कामाच्या ठिकाणी दृष्ट काढून होलिकेत जाळणे खूपच फायदेशीर ठरते, त्यामुळे यावरती लागलेला नजर दोष जळून जातो. नंबर तीन, भय आणि ऋणातून मुक्त होण्यासाठी नरसिंह स्तोत्राचे पठण करणे खूपच लाभदायक ठरते. नंबर चार, होलिका दहनानंतर जळत्या अग्नीत नारळ टाकल्याने कामातील सर्व अडथळे दूर होतात. नंबर पाच, जर कोणी सतत आजाराने त्रस्त असेल तर होलिका दहनानंतर उरलेली जी राख आहे ती रुग्णाच्या झोपण्याच्या जागेवर शिंपडल्यास फायदा होतो. नंबर सहा, यशासाठी होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ, पानाचा विडा आणि सुपारी अर्पण करावी. नंबर सात, घरगुती त्रासांपासून मुक्ती आणि सुख शांतीसाठी होलिकेच्या अग्नीत जवाचे पीठ अर्पण करावे. नंबर आठ, होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी भस्म घेऊन लाल रुमालात बांधून पैशाच्या जागी ठेवल्याने फालतू खर्च थांबतो. नंबर नऊ, वैवाहिक जीवनात शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेला एका पाटावर पांढरे कापड पसरून मूग, हरभरा डाळ, तांदूळ, गहू, मसूर, काळे उडीद आणि तीळ यांच्या ढिगाऱ्यावर नवग्रह यंत्र स्थापित करावे. त्यानंतर कुंकू तिलक लावून तुपाचा दिवा लावून पूजा करावी, म्हणजेच नवग्रहाची शांती केल्याचे फळ मिळते. नंबर दहा, होळीच्या दिवशी सकाळी शिवलिंगाला सुपारी आणि हळद अर्पण करावी आणि न वळता घरी यावे. दुसऱ्या दिवशीही हाच प्रयोग करावा. नंबर अकरा, वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी शेणात जवस, अरसी, कुश मिसळून लहान उपला बनवून घराच्या मुख्य दरवाजावरती टांगावा. नंबर बारा, होलिकाच्या रात्री ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने संपत्तीमध्ये वाढ होते.
नंबर तेरा, होलिका दहनाच्या रात्री एकवीस गोमती चक्र घेऊन शिवलिंगावरती अर्पण केल्यास व्यवसायात लाभ होतो. नंबर चौदा, होलिकेच्या दिवशी आपण लक्ष्मी मातेची यथासांग पूजा करावी आणि त्या दिवशी कनकधारा स्तोत्र वाचावे, त्यामुळे महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर पंधरा, कर्जाची रक्कम परत मिळविण्यासाठी होलिका दहन स्थळावर हिरवा गुलाल शिंपडून त्याचे नाव डाळिंबाच्या लाकडाने लिहून पैसे परत करण्याची विनंती केल्यास फायदा होतो. नंबर सोळा, होळीच्या रात्री बारा वाजता पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून सात प्रदक्षिणा केल्याने सर्व अडथळे दूर होतात. नंबर सतरा, होळी पेटविताना गोमती चक्र, कवड्या आणि बत्तासे स्वतःवरून ओवाळून फेकल्याने जीवनातील प्रत्येक अडथळे नाहीसे होतात. नंबर अठरा, होलिकेच्या दिवशी पान आणि विड्याची सुपारी यथासांग पूजा करून होलिकेला अर्पण करावे. प्रत्येक कामामध्ये यश नक्कीच संपन्न होते. नंबर एकोणीस, होलिकेच्या दहनाच्या दिवशी संध्याकाळी मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर लाल गुलाल शिंपडावा. पिठाच्या दोनमुखी दिव्यात थोडे मोहरीचे तेल टाकावे आणि ते जाळून टाकावे. समस्या सोडवण्याची प्रार्थना करावी. नंबर वीस, कमलगट्ट्याची माळ घेऊन ओम ह्रीं महालक्ष्मी नमः याचा जप करावा. होलिकाजवळ देशी तुपाच्या गाईचा दिवा लावावा आणि आर्थिक समृद्धीची प्रार्थना करावी, म्हणजेच गाईच्या तुपाचा दिवा लावावा. नंबर एकवीस, मुठभर पिवळी मोहरी, एक लवंग, काळे तीळ, तुरटीचा छोटा तुकडा आणि एक कोरडे खोबरे घेऊन ते सात वेळा उलटे करून होलिकेत जाळावं. त्यामुळे घरात आजारी व्यक्ती बरा होतो. होलिकेमध्ये सुके नारळ, तांब्याचे पैसे घराच्या किंवा दुकानाच्या चारही कोपऱ्यात सात वेळा फिरवून त्यामुळे कोणतेही संकट कोसळणार नाही. होलिका दहनात देशी तुपात भिजविलेल्या दोन लवंगा, एक बत्ताशा, एक सुपारी अर्पण करावी. दुसऱ्या दिवशी ती भस्म तेथे आणून अंगावरती घासून स्नान करावे. त्यामुळे खूप मोठा फायदा जाणवू लागतो. कितीही कष्ट केले तरीही पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी पाच पैसे लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावे आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीची प्रार्थना करावी. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.